राम राम शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र नंदकिशोर गावंडे. आज आहे 24 ऑक्टोंबर. आज अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात बऱ्यापैकी भागात पाऊस सक्रिय झाला आणि आज दुपारनंतर काही भागात हलका मध्यम पाऊस झाला. तसेच चिखली तालुक्यामध्ये उंदरी, उदयपूर या ठिकाणी आज दुपारी 4-4:30च्या आसपास साधारण हलका मध्यम पाऊस झाला. ते चिखलीमध्ये तोरणवाडा या गावातसुद्धा पाऊस झाला. मोताळ्यामध्ये वरुळ, तांदूळवाडी, शेंबा या ठिकाणी पाऊस झाला. तसेच आज रात्री आणि उद्या दिनांक 25 ऑक्टोंबर रोजी अकोला, बुलढाणा, वाशिम आणि काही शेतकरी मित्रांच्या आग्रहास्तव आपण अमरावती जिल्ह्यामधील काही तालुक्याचा यामध्ये सहभाग घेत आहोत. त्यांचीसुद्धा आज माहिती थोडक्यात देऊ आपण. तत्पूर्वी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, आपल्याला माहिती आवडत असल्यास लाईक करा आणि इतर शेतकरी मित्रांना माहिती शेअर जरूर करा. आता आपण 24 आणि 25 तारखेच्या बद्दल आपण थोडक्यात माहिती पाहू. 24 आणि 25 तारखेला अमरावती, अचलपूर, आर्वी, अंजनगाव या ठिकाणी पावसाचं प्रमाण चांगलं राहील. तसेच अकोला जिल्ह्यात अकोट, अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, बाळापूर, बार्शी टाकळी आणि तेल्हारा या ठिकाणी आज आणि उद्या चांगल्या प्रकारे पाऊस राहील. वाशिम जिल्ह्यामध्ये कारंजा, मंगरुळपीर, रिसोड तसेच मालेगावमध्ये सुद्धा 24 आणि 25 तारखेच्या दरम्यान बऱ्यापैकी पाऊस राहील. बुलढाणा जिल्ह्यातील प्रॉपर बुलढाणा, मेहकर, चिखली तालुका, देऊळगाव राजा, मलकापूर, ते नांदुरा, जळगाव, जामोद, संग्रामपूर, खामगाव, शेगाव आणि मोताळा तालुक्यामध्ये आज आणि उद्या पाऊस चांगल्या प्रकारे सक्रिय राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, 24 ते 27 तारखेच्या दरम्यान बरेच भागात वादळी आणि विजासह पावसाची शक्यता आहे. तसे या अगोदरसुद्धा आपण शेतकरी मित्रांना माहिती दिलेली आहे. या दिवसात शेतकरी मित्रांनी स्वतःसोबत आपल्या गुरा ढोरांची पण काळजी घ्यावी. वातावरण बदल होताच शेतातून घराकडे निघून यावे. तसेच पुढील दिवसात आपण शेतकरी मित्रांना जास्तीत जास्त तालुकानिहाय माहिती देण्यात जास्त भर देऊ. पुढील 2 दिवसाची जे अपडेट आहेत ते उद्या संध्याकाळपर्यंत आपण देण्याचे प्रयत्न करू. आपलाच शेतकरी मित्र नंदकिशोर गावंडे. राम राम.